जय हिंद दोस्तो, मी राहुल सर. आजचा हा व्हिडिओ आपण अनाथ आणि गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी बनवत आहोत. कोविडसारखी महामारी होऊन गेली, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी अं, बऱ्याच अं, मित्रांनी आपले आईवडील गमावले. अशा विद्यार्थ्यांसाठी टायगर अकॅडमी मोफत प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत. आणि असे कित्येक विद्यार्थी आहेत, शिकण्याची खूप इच्छा आहे परंतु परिस्थिती नाही. अशा विद्यार्थ्यांना, अशा मित्रांना सुद्धा आपण या ठिकाणी फीमध्ये विशेष सवलत या ठिकाणी देत असतो. अं, विद्यार्थी अं, या ठिकाणी घडवावा असा हा उद्देश या ठिकाणी टायगर करिअर अकॅडमीचा नेहमीच राहिलेला आहे. अं, भरपूर विद्यार्थ्यांना आपण आजपर्यंत मदत या ठिकाणी केली आहे. त्यातीलच हा एक अनिल.
माझे नाव अनिल कारभारी जगदाळे. मी अ, गेले दोन वर्षापासून अधिक वेळ अ, कालावधी झाला मी टायगर अकॅडमीशी अटॅच आहे. माझं अ, एकही रुपया न घेता मला प्रशिक्षण दिले सरांनी आणि मी मुंबई पोलीसचा पेपर दिलाय. त्यामध्ये ग्राउंडला बेचाळीस आणि लेखीला चौऱ्याण्णव मार्क घेऊन तिथं पण माझं सिलेक्शन बेसिकमध्ये सिलेक्ट झालं. जॉईनिंग लेटर पण आले. ही फक्त टायगर अकॅडमीमुळेच होऊ शकलं. वडिलांना पॅरालाइज झाल्यामुळं माझ्या सर्व जबाबदारी आईवरती आली. त्यात अरे, शिक्षण कसं घ्यायचं हे कळत नव्हतं. अकॅडमीशी भेटल्याच्या नंतर सर्व सरांनी सर्वस्व मदत केली, त्यातच मी आज सक्सेस आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ज्या विद्यार्थ्यांना खरंच मदतीची गरज आहे त्या विद्यार्थ्यांना याचा लाभ शंभर टक्के होईल. धन्यवाद.